नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे की जे मागच्या व्हिडिओजमध्ये आपण शेणखत बनवलं होतं ते मित्रांनो आपल्या झाडामध्ये कसं वापरायचं. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्याल. चला आपण व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात पहिला जो पॉईंट आहे मित्रांनो तो आहे की तुम्हाला जे पण शेणखत वापरायचं आहे ते फुल्ली डिकम्पोज वापरायचं आहे. अर्धवट तयार झालेलं शेणखत कधी पण तुम्हाला झाडात वापरायला नाही पाहिजे. नो, जे पण ताजं शेणखत असते म्हणजे जसं ताजं शेण असेल किंवा हाफ डिकम्पोज शेणखत ते झाडात कधीच नाही टाकायचं. त्यांनी फायदा तर काही नाही होत मित्रांनो, झाडाला नुकसान होऊन जाते. आणि झाड वापरल्यानंतर पाणी नक्की टाकायला पाहिजे. सहाव्या नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, आता कसं वापरायचं असते तर जी मेथड 1 आहे मित्रांनो ती 2 ते 3 इंची माती आपल्याला जसं कुंडीत लावलेले झाड असतील तर 2 ते 3 इंचीची आपल्याला माती काढून घ्यायची आहे वरची. जसेच मुळं दिसतील त्या मुळाच्या आजूबाजू तुम्हाला शेणखत चांगल्याने स्प्रेड करून टाकून द्यायचं आहे. आणि मग जी माती आपण काढली होती 1 ते 2 इंचीची ती माती परत त्याच्यात आपल्याला कुंडीमध्ये टाकून द्यायची आहे आणि मग चांगल्याने आपल्या झाडाला पाणी देऊन द्यायचं आहे. आणि मग दुसरी मेथड जी आहे मित्रांनो ती सॉईलमध्ये पॉटिंग मिक्स तयार करणं. जसं कोणत्या पण कुंडीमध्ये आपण नवीन झाडं लावत असाल तर त्याच्यासाठी जसं सॉईलचे पॉटिंग मिक्सवर मी व्हिडिओज बनवून ठेवले तर ते व्हिडिओजला तुम्ही नक्की पाहू शकता. तर मग जसं आता सॉईलची पॉटिंग मिक्स बनवते मित्रांनो तर त्याच्यात तुम्हाला शेणखत वापरायला पाहिजे. ही दुसरी मेथड आहे. जसं 6 ते 8 इंचीचा पॉट आहे त्याच्यात तुम्हाला 1 ते 2 चमचे टाकायचे आहे. जास्त घेऊ शकता, नुकसान तसं होत नाही. फुल्ली डिकम्पोज शेणखत वापरत असाल तर फायदा होईल. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की 10 ते 12 इंचीचा जसं पॉट असेल त्याच्यात तुम्हाला 4 ते 5 चमचे टाकायचे मित्रांनो. आणि मोठे असे कुंड्या असतील जशी ही कुंडी आहे तर याच्यात तुम्ही एक पूर्ण आपली मुठ्ठी टाकू शकता. अजून याच्यापेक्षा जे मोठ्या कुंड्या असतात तर त्याच्यात मित्रांनो 2 ते 3 आपण हातभर जे शेणखत आहे ते त्याच्यात टाकू शकता. आणि मित्रांनो आता जमीनसाठी पाहून घेऊ काय करायचं आहे. बिग पॉट्सचं मी तुम्हाला सांगितलं 3-4 मुठ्ठी तुमच्या झाडाला चांगल्याने खत टाकून द्या. मग ग्राउंडसाठी आता काय करायचं असतं, जमिनीतले लागलेले झाडं समजा लहान झाड असेल तर त्याला 1 ते 2 मुठ्ठी तुम्हाला टाकून द्यायचं आहे. मीडियम लेवलचं झाड असेल तर 3 ते 4 टाकून द्यायचं आहे. आणि फ्रुट्सचे झाडं असतील म्हणजे फळाचे झाड आहे मित्रांनो तर त्याला 1 ते 2 किलो तुम्हाला टाकायचं आहे. अजून त्याला चांगल्याने स्प्रेड म्हणजे चांगल्याने फैलवून टाकून द्यायचं आहे जे पण त्याचं मुळाचं एरिया आहे तिथे. रूट्सचा जो गॅप, तर गॅप कशी सोडायची आहे, नॉर्मल जे प्लांट्स टाकत असाल त्यांना खतं, जे पण सगळे नॉर्मल प्लांट्स आहे तर त्यांना तुम्हाला 20 ते 25 दिवसात खत टाकायला पाहिजे. जे फ्लावरिंग प्लांट्स आहे म्हणजे फुलाचे झाडं आहे त्यांना मित्रांनो दर 15 ते 20 दिवसात तुम्हाला खत टाकायला पाहिजे. जे पण मित्रांनो व्हेजिटेबल्स म्हणजे भाजीचे झाडं आहे त्यांना तुम्हाला दर 15 दिवसापैकी खत टाकायला पाहिजे. आणि जे पण मित्रांनो तुमचे फळाचे झाडं म्हणजे फ्रूट ट्रीज आहे त्यांना तुम्हाला मित्रांनो 1 महिन्यातनं किंवा 45 दिवसातनं 45 डेजमधनं एकदा खत टाकून द्यायची आहे. वाईस पाहून घेऊ मित्रांनो, समर मार्च ते मे महिन्यात कसं वापरायचं, याला कमीच वापरायचं असते, लेस क्वांटिटीमध्ये यूज करायला पाहिजे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला मॉर्निंग किंवा इव्हनिंगमध्ये तुम्हाला टाकायला पाहिजे. टाकल्यावर पाणी नक्की टाकाल उन्हाळ्याच्या याच्यात, नाही तर झाडांना थोडंसं म्हणजे गरम वाटते ते. मग गॅप मित्रांनो पाहू पावसाळ्यात कसं वापरायचं असते. जून ते सप्टेंबर बेस्ट सीझन असतो मित्रांनो शेणखतला वापरायला, ते आहे पावसाळ्याचा. पावसाळ्याच्या याच्यात तुम्हाला मॅक्सिमम शेणखत तुमच्या झाडाला टाकायला पाहिजे. गॅप मित्रांनो 15 ते 20 दिवसाचं छोटीशीच गॅप ठेवायची 15 ते 20 दिवसाची. अजून मग विंटरसाठी पाहून घ्या ऑक्टोबर टू फेब्रुवारी, तर लाईट डोसेस ठेवायचा आहे मित्रांनो, 30 ते 40 दिवसाचा गॅप ठेवायचा आहे. बेस्ट इनी मॅक्सिमम रिझल्ट्स मिळेल. गांडूळ खत अजून शेणखत मित्रांनो अजून किचन वेस्ट कंपोस्ट हे सगळे खतं घरच्या घरी कसे बनवायचे याच्यावर मी व्हिडिओ आधीच टाकून ठेवला आहे, डिटेलमध्ये सांगितलं आहे सोपे पद्धतीने घरच्या घरी हे सगळे खतं कसे तयार करायचे ते पण व्हिडिओज नक्की पहा.
आता मित्रांनो एंड स्क्रीन येऊन जाईल थोड्या वेळाने, तर तिथे तुम्हाला स्क्रीनवर व्हिडिओ येऊन जाईल, तर त्याला क्लिक करून त्या व्हिडिओजला नक्की पाहाल. तर अशा प्रकारे मित्रांनो शेणखत आपल्याला आपल्या झाडांमध्ये वापरायचं आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओज लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. आणि मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप नक्की जॉईन करा, तिथे झाडासंबंधित प्रश्न विचारण्यासाठी लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून दिली आहे. धन्यवाद.